Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
शांततेत जर घेत असलो, लोकांशी संवाद साधत असलो, तर गुन्हे जर दाखल होत असले गृहमंत्री फडणवीस साहेबांच्या राज्यात, तर हा प्रचंड मोठा समाजावरती अन्याय आहे. आणि याच्यातून मात्र छोट्या छोट्या जाती जमाती ज्या आहेत त्या हुशार व्हायला लागल्या. एवढा मोठा मराठा समाजाचा समुदाय असून त्यांच्यावर जर सरकार एवढा अन्याय करू शकतं तर आपल्यासारख्यांनी जर आंदोलन केले तर आपल्याला किती त्रास होईल. म्हणजे ही सुद्धा गृहमंत्र्यांबद्दलची नाराजी सामान्य छोट्या छोट्या जाती धर्मामध्ये सुद्धा आहे आणि मराठ्यांमध्ये तर प्रचंड आहे. यासाठी एकच काम गृहमंत्र्यांना करावं लागणार आहे की खोटे जे गुन्हे दाखल करणं सुरू झाले ते तुम्हाला बंद करावं लागणार आहे आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी गॅजेट हैदराबादचं ते घेतल्याशिवाय लोक आता थांबत नाहीयेत. विनाकारण त्यांनी अंगावर नाराजीचे लाट घेऊ नये, नसता नाविलाज आहे जनतेचा. गृहमंत्र्यांना जर मराठ्यांविषयी द्वेषच दाखवायचा असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, पण आमची त्यांना विनंती, द्वेष भावना सोडून एक जनता बघावं, कारण तुम्ही राज्याचे मायबाप आहेत, पालक होतो, तुम्ही स्वीकारलेले, जनता म्हणून आपण बघावं आणि मराठ्यांना सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आजच्या कॅबिनेट देऊन द्यावी. हेच मराठे त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही, डोक्यावर घेऊन नसते.
तुम्ही आज आजपर्यंत म्हणत आहात की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत सरकार निवडणुकाच घेणार नाही. मात्र आज त्या घडीला आज आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे, लोकसभेच्या निवडणुका लागणार आहे.
एवढा मोठा राज्यात ज्वलंत मराठा आरक्षणाचा प्रश्न असताना करोडो मराठा समाज रस्त्यावर, माय लेकरं छोटे छोटे मुलं घेऊन ऊन ताण पाऊस काही बघत नाहीये. याची जाणीव गृहमंत्र्यांना असली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना पण असली पाहिजे की आपला समाज आहे, आपली जनता आहे, ही जर रस्त्यावर आक्रोश करते, एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आहे आणि आपण मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत नाहीये, ही नाराजीची लाट त्यांच्या का लक्षात येत नाही मला कळत नाहीये. त्यांच्या डोक्यात नेमकं काय, म्हणजे इतका खालचा विचार ठेवणं हे सोपं नाहीये जनते जनतेच्या बाबत, कारण एवढा मोठा ज्वलंत प्रश्न आणि तुम्ही आचारसंहिता लावणार हे किती अन्यायकारक आहे. तुम्ही लावावी, आम्हाला आचारसंहिता लावायला आमचा विरोध नाही, पण तुम्ही आजची कॅबिनेट आहे, आता आजच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायला हरकत काय? काहीच हरकत नाही. करायचं आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी घ्यावं, नाही घेतलं तर याचा अर्थ असा आहे की जाणून बुजून यांना मराठ्यांना द्यायचं नाही, मराठ्यावर अन्याय करायचा. एवढा मोठा समाज असूनही त्यांना ह्या समाजाच्या विरोधात जायचं, समाजाला त्याला धडा शिकवणार आहे शंभर टक्के. मग यावेळेस
दादा, पाच महिने झाले, पाच ते सहा महिने झाले तुम्ही आंदोलन करताय मराठा आरक्षणासाठी. त्याचबरोबर इतर काही तुमच्या मागण्या होत्या, त्या मागण्या सुद्धा सरकारनं अद्याप एकही मागणी पूर्ण केल्यासारखं असं वाटत नाहीये.
ते बरोबरच आहे ना. मराठा समाजात सहा साडेसहा महिने झाले रस्त्यावर झुजतोय आणि सरकार जाणून बुजूनच देत नाहीयेत मागण्या आमच्या, त्यामुळे आमच्या पुढे तोच पर्याय आहे. आम्ही सुद्धा एकवटणार आहेत. जर आजच्या कॅबिनेटमध्ये नाही घेतलं तर आम्ही सुद्धा बैठक लावणार आहेत. आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी ठरलेले जे पाच सहा मुद्दे ते जर नाही घेतले, गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी जर नाही घेतले, गृहमंत्री तर द्वेष करण्यासारखंच बोलायला लागले, तर मात्र आम्ही सुद्धा मराठा समाजाची बैठक बोलून पुढची दिशा ठरवणार.
एका दिवस.